आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज वयाच्या सतराव्या वर्षी गुन्हेगारी क्षेत्रात पाऊल ठेवत सगळीकडे दहशत माजवणाऱ्या झारखंडच्या कुख्यात गँगस्टर अमन साहूचा पोलिसांनी एन्काउंटर केलाय अमन साहू वर शंभरहून अधिक गुन्हे नोंद पोलीस त्याला छत्तीसगडच्या रायपूर येथून रांची इथं घेऊन जात होते पलामू जिल्ह्यातील चैनपूर रामगड रोडवर गँगस्टर अमन साहून पळण्याचा प्रयत्न केला पोलीस जवानाची रायफल हिसकावून त्याच्यावर फायरिंग केले तेव्हा प्रत्युत्तर देत पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या मिळालेल्या माहितीनुसार कुख्यात गुन्हेगार अमन साहूला रायपूर पोलीस चौकशीसाठी रांचीला घेऊन जात होते त्यावेळी पोलिसांच्या वाहनाला अपघात झाला त्याचाच फायदा घेत अमन साहू जवानाची रायफल हिसकावून पळण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला असता त्यानं गोळीबार सुरू केला त्यानंतर पोलिसांनीही प्रत्युत्तर देत कुख्यात अमन साहूला गोळ्या घालून एनकाउंटर केलं मागील काळात झारखंडची राजधानी रांची इथल्या विपिन मिश्रा यांच्यावर दिवसात ढवळ्या गोळीबार झाला होता त्यानंतर झारखंडच्या हजारी भाग कुमार गौरव याच्या व्यक्तीचीही हत्या झाली होती या दोन्ही घटना अमन साहू टोळीनं घडवून आणल्या होत्या याच घटनेत अमन साहूला अटक करून त्याला चौकशीसाठी रांचीला आणलं होतं पलामूर जिल्ह्यातील चैनपूर रामगड रोडवर पोलिसांच्या वाहनाला अपघात झाला त्यानंतर अमन साहूला ला मध्ये ठार करण्यात आलं रांचीच्या मतवे गावातील अमन साहूवर झारखंडच्या विविध जिल्ह्यातून शंभर हून अधिक गुन्हे दाखल आहेत झारखंडमधील कोळसा व्यापारी वाहतूकदार कंत्राटदारांसोबत रिअल इस्टेट आणि व्यावसायिक बिल्डरवरही अमन दहशतीला घाबरत होते तो सर्वांकडून खंडणी गोळा करायचा जर एखाद्यानं खंडणीला विरोध केला तर त्याची हत्या अपहरण किंवा मारहाणीचा प्रकार घडायचा कुठलीही मोठी घटना घडल्यास अमन साहू आणि त्याची टोळी सोशल मीडियातून त्याची जबाबदारी स्वतःवर घेत होते कोळसा व्यावसायिक आणि कंपनी यांच्यात अमन साहूची भीती पसरली होती अमन साहूला याआधीही अनेक गुन्ह्यात अटक करण्यात आली होती तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चाईबासा जेलमधून त्याला रायपूरच्या जेलमध्ये शिफ्ट केलं होतं अमन साहूला विधानसभा निवडणूक लढवायची होती त्यानं बडकावा विधानसभा मतदारसंघातून अर्जही खरेदी केला परंतु हायकोर्टानं त्याला निवडणूक लढण्यास परवानगी दिली नाही ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सूरज पारवे